ढोल ताशांच्या गजरात कोपरगाव दुमदुमले, मुंबादेवी तरुण मंडळ विजेता ठरले. संस्कृती, परंपरा आणि एकतेचा अद्वितीय जल्लोष संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या भव्य स्पर्धेत. संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य ढोल ताशा स्पर्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, कोपरगाव येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत मुंबादेवी तरुण मंडळाने प्रथम क्रमांक, तुळजाभवानी ढोलताशा पथकाने द्वितीय क्रमांक, हिंदुवाडा मंडळाने तृतीय क्रमांक तर हत्ती गणपती मंडळाने चतुर्थ क्रमांक पटकावला. सर्व विजेत्या पथकांचे अभिनंदन करून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक भैया कोल्हे यांनी सर्व पथकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विजेता तरुण मंडळ, शिवराय तरुण मंडळ, प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळ, छत्रपती प्रतिष्ठान यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेत चांगले वादन केले. याबद्दल त्यांचेही कौतुक करण्यात आले. प्रसंगी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध व्यापारी सुरेश विस्पुते, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस उपनिरीक्षक सोन्ने साहेब, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, कोल्हे कारखाना संचालक बाळासाहेब वक्ते, संचालक घोडेराव, कलावंत ढोल ताशा पथक पुणे वादक रितेश माने विस्पुते, उत्तमराव मते आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेसाठी विकास किर्लोस्कर व कृष्णा कोळपकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. या भव्य स्पर्धेत शहरातील तसेच ग्रामीण भागातील अनेक ढोलताशा पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शेकडो तरुण तरुणींनी पारंपरिक वेशभूषेत शिस्तबद्ध पद्धतीने सादर केलेल्या अद्वितीय तालांनी संपूर्ण मैदान दणाणून टाकले. ढोलताशांच्या गजराने कोपरगाव शहर दुमदुमून गेले. प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला. स्पर्धेचे मुख्य उद्दिष्ट तरुणाईमध्ये संस्कृती, परंपरा आणि एकता यांचे संवर्धन करणे हे होते. आपल्या संस्कृतीचा उज्ज्वल इतिहास जपत पुढील पिढ्यांपर्यंत त्यांची ओळख पोहोचवण्याच्या उपक्रमांची आजच्या काळात नितांत आवश्यकता असल्याचे विवेक भैया कोल्हे यांनी सांगितले. कोपरगावकरांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवून एकतेचे आणि संस्कृती प्रेमाचे दर्शन घडवले. सर्व पथकांनी उत्कृष्ट वादन सादर केले. वाद्य संस्कृती टिकून राहावी आणि ऐक्य, संघटना यासारख्या गुणांना प्रोत्साहन मिळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संजीवनी युवा प्रतिष्ठान अशा उपक्रमांचे आयोजन करत असत, कोल्हे यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी वाद्यप्रेमी कोपरगावकर, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
प्रमाणे टेम्पो त्याचा वाढत वाढत जाईल, अशी सर्वांनीच आपण दक्षता घेऊन ही स्पर्धा पार पाडूया आणि अत्यंत खेळीमेळीच्या अशा वातावरणात याचा.
निमित्त जमलेले सर्व ढोल ताशे स्पर्धा 2025 आयोजित कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले गणरायांचे भक्त, ही स्पर्धा आहे. वर्धामध्ये हारजीत लागू असते, त्यामुळे आपल्या गणरायाच्या उत्सवात सर्वांनी आनंद घ्यावा आणि आपल्याला सर्वांना ढोल ताशा स्पर्धा 2025 निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.